The seventh of June, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर ही नवीन लाईटिंग्ज मी लावलेल्या आहेत किचनमध्ये, तर मी तेच तुम्हाला दाखवत होते. ह्या ना आपल्या जुन्या काळात कंदील असायचे ना, तर लॅम्प, कंदील लॅम्प, तर ते तशा ह्याच्या आहेत. तर मी त्या मिशोवरनंच ऑर्डर केलं होतं आणि खूप स्वस्त मिळाल्या होत्या मला श शंभर दीडशे रुपयांमध्येच. मग मी ऑर्डर केलं होतं आणि बऱ्याच दिवसाची ऑर्डर करून ठेवलं होतं, पण त्यांना लावणंच होत ना, तर आज फायनली लावलेले आहेत. तर आज मी ना, आज आहे बकरी ईद आणि हा आजचाच व्हिडिओ आहे आणि मी आजच एडिट करून तुमच्यासोबत शेअर करते. तर बकरी ईदची सर्वांना सुट्टी असेल, तर आहोंना पण होते आणि तुम्हाला तर माहिती आहे, आहो घरी असतील तर त्यांना ना काहीतरी चटपटीत छान नवीन असा आयटम आणाय खायचा असतो. आणि मी ना परवा दिवशी परत डी मार्टला गेले होते. मी तिथला काही व्लॉग परत शूट नाही केला. तर फ्रेंडबरोबर गेले होते माझ्या आणि माझं पण काही का सामान त्या दिवशी घ्यायचं राहिलं होतं विसरून, तर ते पण मी घेतलं. आणि मग हे त्याबरोबरच मी हा मसाला पण घेतला होता, Paneer makhanwala. मी अगोदर पनीर टिक्का मसाला, बटर पनीर किंवा शाही पनीर हे सगळ्या मसाल्यांचे पनीर बनवलेले आहेत, पण हे Paneer makhanwala मी नव्हतं बनवलं आत्तापर्यंत. तर मग मी त्यासाठी घेऊन आले होते, म्हटलं बघावी टेस्ट याची कशी आहे, तर म्हणून मी आणलं होतं. तर मग म्हटलं आज ते बनवूयात, तर आहो घरी आहेतच म्हणून, आणि श्रद्धा पण आहे सध्या, आणि त्यामुळे काय होतं घरातले दोन दोन लेकरं आणि आम्ही दोघी, मग आम्ही दोघी गप्पांमध्येच बसतो दिवसभर. आणि त्यामुळे ना मला एवढंच व्हिडिओ असे प्रॉपर शूट करून पोस्ट करणं होत नाही आहे, जेवढे होत आहेत तेवढे मी करते आहे. तर मग आज म्हटलं ह्याचाच व्हिडिओ शूट करावा. खूप सुंदर भाजी झालेली आहे. मी आम्ही आत्ता जेवण केलं आणि खरंच टेस्ट तर अजून माझ्या तोंडा म्हणजे दा <laughs> जसं जिभेवर आहे टेस्ट त्याची, छान झाली आहे. आणि त्याच भाजीची मी Recipe शेअर करते तुमच्यासोबत. तर काही तामझाम नाही, काही कांदा टोमॅटो वगैरे हे असं काही काही करायचं गरज नाही. एकदम सिम्पल पद्धतीने दोन तीन इन्ग्रेडियंट्समध्येच ही भाजी बनवून रेडी होते. तर मी इथं ना कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. त्या अगोदर ना मी तो पनीर मक्खनवालाचा जो मसाला आहे ना, तर तो मसाला मी एक क एक वाटी दुधामध्ये मिक्स करून ठेवला आहे. तर तोपर्यंत तो ना असं थिक होईल जरा मिक्स केल्यावर. आणि मग तोपर्यंत मी इथं अगोदर मला पनीर तळून घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी कढई ठेवली आहे. तर यामध्ये ना पनीर, दूध आणि काय म्हणतात तो मसाला आणि टोमॅटो एवढेच दोन तीन इंग्रेडियंट इंग्रेडियंट्स लागतात. खूप जास्त काही तामझाम करायची गरज नाही, खूप जास्त कष्ट करायची गरज नाही. तसं पाहिलं गेलं तर पनीरची भाजी होममेड करायची म्हणली ना तर खूप कष्ट असतात, पण जेव्हा आपल्याकडे टाईम कमी असतो किंवा आपल्याला झटपट करायचं असतं, भूक लागलेली असते, पाहुणे येणार असतात, काही म्हणजे असं ऑन the spot करायचं असेल ना तर असे एक दोन मसाल्याचे पॅकेट्स ना घरात ठेवलेच पाहिजेत. म्हणजे पटकन आपल्याला कोणतीही ग्रेव्ही वगैरे न करता, काही मिक्स न करता किंवा काही मिक्सरमधून न काढता असं असं पटकन भाज्या बनवता येतात ह्याने, म्हणून माझ्याकडं असतातच. पण आज ह्या वेळेस ना मी हे नवीन ट्राय करते ना, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. जर मी रेग्युलर बेसिसवर केलं ना तर मग मी नाही शेअर करत, कारण मला असं वाटतं माझ्यासाठी ते काही नवीन नाही आहे तर ते तुमच्यासाठी काही नवीन असणार म्हणून. तर मग हे पनीर मक्खनवालाचं मी पहिल्यांदाच करते म्हणून मी शेअर करते. तर इथं ना मी पनीर पावशेर आणलं होतं, म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम, आणि त्याचे ना मी आपल्याला मीडियम नाही का नॉर्मल साईजचे असे क्यूब करून घेते त्याचे. तर आपण याच्यामध्ये आपल्या शे मनावर आहे आपण शेप कसा ठेवायचा. कोणी कोणी असं डायमंड शेपमध्ये पण कट करतं, कोणी कोणी असं लांबट लांबट कट करतं. सध्या ना असं हॉटेलमध्ये गेलं ना भाज्या आणि ग्रेव्ही एकच असते, फक्त त्यातले पीसेस वेगळे असतात, नाहीतर काहीतरी एखादा इन्ग्रेडियंट्स वेगळा असतो, त्याच्यामुळे वेगळे वेगळे नावं देतात. तर पाहायला गेलं तर सगळं सारखंच असतं असं मला वाटतं. आता प्रत्येकाचे चॉईसेस वेगळ्या, प्रत्येकाची थिंकिंग वेगळी, तर ह्याच्यावरती <laughs> काय म्हणतात प्रत्येकाचे विचार वेगळे वेगळे असू शकतात. तर मी ना कढईमध्ये ते तेल थोडंसं आणि तूप थोडंसं असं टाकलं मिक्स करून. तुपाऐवजी बटर वापरलं तरी चालतं. तर ह्यामध्ये ना त्यांनी बटरच सांगितलेलं आहे, पण मी तूप वापरते कारण माझ्याकडं बटर नव्हतं घरी. आणि तूप आणि बटर काय म्हणतात ते एकाच काय म्हणतात एकाच आईचे दोन लेकरं म्हणू शकता, दुधापासूनच दोन्ही बनलेलं आहे. तुपाची अगोदरची प्रोसेस बटर आहे आणि बटर नंतर पिघळून त्याचं तूपच होतं, म्हणून मग मी तूप टाकलं आहे. आणि त्यामध्ये ना आता हे मस्त सगळं पनीर तळून घेते. आणि मला ना ह्याचं त्या चमच्याने ते हलवता नव्हतं येत व्यवस्थित पनीर, मग मी एक उलथनं घेतला आणि त्याने मस्त असं हलवता आलं मला. आणि मी ना त्याच्या छान आता सगळ्या साईडने व्यवस्थित शेकून निघेल अशा पद्धतीने त्याला शॅलो फ्राय करून घेते. डीप फ्रायसुद्धा तुम्ही करू शकता, तर हे आपल्या आपल्यावरती आहे कसं काय करायचं ते प्रत्येकाची इच्छा. तर मी शॅलो फ्रायच करत असते, कधी कधी तर मी फ्राय पण नाही करत, तसंच टाकून देत असते ग्रेव्हीमध्ये, तसं पण छान लागतं. तर कधी कसं खाऊ वाटेल तसं मी करत असते. तर आज मी ना म्हटलं ते मक्खनवाला आहे ना, तर मे बी त्या मक्खनमुळे त्याला <laughs> टेस्ट येणार असेल, म्हणून मग मी हे फ्राय करण्याचं ठरवलं, म्हणजे तुपात फ्राय करायचं. तर नुसत्या तुपातसुद्धा फ्राय करू शकतो किंवा नुसत्या तेलातसुद्धा किंवा नुसत्या बटरमध्ये सुद्धा, पण मी तेल आणि तूप एकत्र करून फ्राय करते, कारण मोस्टली ना हॉटेल्समध्ये असंच असतं, तेल आणि बटर किंवा तेल आणि तूप एकत्र करून करतात, म्हणून त्याची चव अशी जरा वेगळी येते. आणि आपण घरी करताना काय करतो, नुसत्या तेलात करतो ना, म्हणून मग त्याची चव थोडीशी ना चेंज होते आणि मग आपल्याला असं वाटतं की हॉटेलची टेस्ट किती छान असते किंवा आपली नसते. आणि ते ना टेस्टर्स पण यूज करत असतात. म्हणजे टेस्टर म्हणून एक पावडर मिळते, जसं की मॅगीमध्ये वगैरे असती बघा ती पावडर, तर ती पावडर असते, त्याने टेस्ट वाढते कोणत्या पण जेवणाची, तर ते पण यूज करत असतात ते. पण ते आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं, म्हणून आपण घरी असताना तर काही ते यूज करत नाही, म्हणून मग थोडासा टेस्टमध्ये बदल होऊ शकतो. पण आता ह्यात तर कसं मी हा मसालाच वापरते, घरचं काहीच यामध्ये वापरणार नाही आहे, त्यामुळे यामध्ये टेस्ट तर एक नंबर येणार हे मला माहीतच होतं. तर इथं ना मी चार मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत प्युरी करून. तर तुम्ही टोमॅटोची प्युरी कमी जास्त करू शकता. तर आम्ही चार जण आहेत जेवणारे, म्हणजे लेकरं धरून आहेत चार जणं, तर म्हणून मग मी थोडीशी जास्त ग्रेव्ही धरली आहे. पण तरी पण काही एवढी जास्त पण नाही केली आहे, कारण ही आत्ता कच्ची आहे ना म्हणून ती जास्त दिसते. पण जेव्हा ती वाढ म्हणजे काय म्हणतात परतल्या जाईल ना, तुम्ही बघा आता मी परतल्या गेली ही पूर्ण ग्रेव्ही, तर ती त्याची साईज कमी झाली आहे, म्हणजे त्याचे वॉल्यूम कमी झाला आहे आणि ती अशी श्रुंक श्रिंक झाली आहे. आणि ह्यामधून ना म्हणजे जोपर्यंत तेल वेगळं होत नाही ना तोपर्यंत ती हे करायची नसते, म्हणजे त्यामध्ये ती पेस्ट मिक्स नाही करायची, नाहीतर मग त्या भाजीला पाणी सुटतं. तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की छान असं तेल वेगळं झालं. मी जवळून <laughs> तुम्हाला दाखवण्यासाठी मी घेतलेलं हातात घेतलेलं पातेलं खाली ठेवलं, तर जवळून कसं व्यवस्थित दिसेल. तर तुम्ही पाहू शकताय तेल वेगळं झालं होतं टोमॅटोच्या प्युरीमधून. मग नंतर मी ही जी दुधाची आणि मसाल्याची प्युरी बनवून ठेवली होती ना साईडला, तर ती पण टाकून दिली. आणि यामध्ये मी कुठलंच पाणी वगैरे वापरलेलं नाही. जर तुम्हाला थोडीशी पातळ ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी किंवा जास्त दूध वापरू शकता. तर मला ना असं हॉटेल स्टाईलच बनवायचं होतं, त्यामुळे मी काही जास्त पाणी वगैरे अशा भाज्या नाही, म्हणजे ग्रेव्हीची भाजी बनवते, रस्स्याची भाजी नाही बनवते. आणि आता ही ग्रेव्हीसुद्धा ना चांगली शिजवून घ्यायची, असंच लगेच यामध्ये पनीर घालून नाही द्यायचं. तर मी ह्याला ना मस्त झाकण ठेवून थोडंसं शिजवून घेणार आहे. पण त्या अगोदर ना त्या पातेल्याला ना थोडंसं मसाला राहिलेला होता, तर मी म्हटलं थोडंसं दूध टाकून तो मसाला पण त्या दुधासोबत बरोबर ग्रेव्हीमध्ये जाईल, म्हणून मग मी त्या पातेल्यामध्ये दूध टाकलं आणि ते छान सगळं मिक्स करून घेतलं पातेल्यामध्ये, <laughs> म्हणजे तो मसाला सगळा जाईल. तर भारतीय नारी आहे आपण, कोणतीच गोष्ट वेस्ट जाऊ देत नाही. तर आणि त्यातले म्हणजे ज्या लाखोनी आपलं वेस्ट जाईल ते चालतं, पण ह्याचे मसाले वगैरे वेस्ट गेले ना मग ते चालणार नाही. आपण थोड्यातलं थोडं सगळं यूज करूनच घेत असतो. तर मला बहुतेक सगळ्याच बायका ह्या गोष्टीशी रिलेट करतील. तर आपण काहीच वेस्ट जाऊ देत नाही. इवन मिक्सरचं भांडंसुद्धा आपण धुवून घेत असतो. तर मी यांना ग्रेव्हीचा वास घेत होते. माझ्या डोक्यात एकच गोष्ट होती की ह्यामध्ये काय वेगळं आहे, म्हणजे वेगळं काय असेल, मक्खनवाल्याचा वास वेगळा येतो का? पण तसं नाही, थोडीशी टेस्ट आली वेगळी, पण पनीरच्या भाजीसारखीच आली. तर त्याला ना मी झाकून ठेवून ह्याला ह्याच्यासाठी ठेवलं होतं शिजण्यासाठी ती ग्रेव्ही. आणि तुम्ही पाहू शकताय किती मस्त सगळं असं मस्त ते तेल आणि तूप आहे ना ते असं बाहेर आलं आहे. आणि त्यामध्ये ना असं ते मस्त मिक्स झालं आहे, एक जीव झालं आहे ते टोमॅटो आणि ते ग्रेव्ही. आणि दिसायलाच लगेच दिसतंय की हॉटेल स्टाईल भाजी झालेली आहे. आणि खरंच ना म्हणजे अशा कधी कधी परवडतं. आणि मला तर वाटतं खर्च तर सगळा तेवढाच येत असेल, कारण ना आता मी याला फक्त थर्टी फाय रुपीजचा तो मसाला होता आणि तसं पण कांदा टोमॅटो हे ते टाकत बसतो आपण, ते मिक्सरमधून काढ ह्याच्यामधून काढ, तेवढं कुटाणा करण्यापेक्षा मला कधी कधी हे आपण भाज्या बेस्ट वाटतात. त्याची टेस्ट तर आहेच वेगळी, पण अशा पण केल्या तरी छानच होतात. तर हॉटेल स्टाईल जर कधी खाण्याची इच्छा झाली ना तर नक्कीच अशा ग्रेव्हीचे पॅकेट्स तुम्ही आणून ठेवत जा. तसे ते बाहेर ना फोर्टी फाय रुपीजला आहे ते पॅकेट, म्हणजे जवळपास पन्नास रुपयांच्या जवळपास भेटून जाईल. पण मी डीमार्टमधून आणलं होतं ना म्हणून मला तर पस्तीसला पडलं होतं, ऑफर होती त्याच्यावरती. तर जर डीमार्टला गेलं ना तर अशा गोष्टी आवर्जून बघून आणायच्या की जे ऑफर असेल किंवा कमी मिळत असेल मार्केटपेक्षा, तर त्या गोष्टी आवर्जून आणायच्या. तर मी पनीर टाकलं त्यामध्ये नंतर आणि मग ते पण थोडा वेळ शिजवून घेतलं आणि त्यानंतर ना मी फ्रेश क्रीम टाकली, कारण मक्खनवाला त्याचं नाव आहे, मग ते मक्खन पाहिजेच. आणि फ्रेश क्रीमपासून नंतर बटर बनतं, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि बटरच्या कोणत्याही भाजीमध्ये फ्रेश क्रीम असते, तर किती सुंदर दिसते ना ही भाजी <laughs> फ्रेश क्रीम टाकल्यानंतर. आणि पनीर पण त्यामध्ये छान असं हे झालं आहे नाही का, म्हणजे त्या मसाल्यामध्ये कोट मसाला पनीरला मसाला छान कोट झाला आहे आणि त्या मसाल्यामध्ये मस्त एक जीव झालं आहे ना, तर ते खूप छान दिसत होतं. आणि म्हणजे ॲक्च्युली हे हॉटेल स्टाईलच भाजी झालेली आहे आपली. आणि ना त्यानंतर ना मी ह्या भाजीसोबत खाण्यासाठी लच्छा पराठा बनवला होता. तर मी हा लच्छा परा पराठा ना म्हणजे अगोदर लाटून घेतला सगळा पूर्ण आपल्या चपातीसारखा, म्हणजे चपातीला तीन फोल्ड करतो तसं काही केलं नाही, पूर्ण असं पराठ्यासारखा गोल लाटून घेतला. आणि त्यानंतर ना पण आपल्या चपातीला फुगण्यासाठी तीन फोल्ड करतो आणि त्याच्या आतमध्ये तेल लावतो, तर तसं न करताना ह्या लच्छा पराठ्याला मी काय केलं आहे, तूप लावलं आहे आणि तूप टाकून ते तूप पूर्ण त्या चपातीवरती पसरवून घेतलं. आणि नंतर मग त्या चपातीला रोल करून घेतलं, म्हणजे आपण असं पुंगळी करत नाही का एक प्रकारची, तसं रोल करून घेतलं. आणि त्याचा मग नंतर आपल्याला पराठा बनवायचा आहे. तर पराठा मी लाटून नाही बनवणार आहे, तर तुम्ही पुढं पाहालच आता मी कसा पराठा बनवते. तर ही पुंगळी झाली ना पूर्ण त्याची <laughs> रोल करून झाला ना, तर तो असा मधूनच आपल्याला कट करायचा आहे, जेणेकरून त्याच्या अशा लेयर्स खूप छान पडतात असं मधून कट केला तर. एंड्स कट नाही करायचे त्याचे, एंड्स तुम्ही पाहू शकता मी दोन्ही साईडचे तसेच ठेवले. आणि नंतर ना तो मधून असं कट केला ना तर त्याला असं उलटं फोल्ड करायचं, म्हणजे त्याचे जे लेयर्स आहेत ना असे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर पडलेत. आणि त्यानंतर हाताने दाबून दाबून हा पराठा आपण हे कसं करतो चपातीला दाबून दाबून तसा तो मोठा करायचा जरा. तर ह्या पराठ्याची साईज ना अशी खूप जास्त लांब नसते चपाती एवढी. आणि मी आता ह्याला लाटणार नाही आहे, याला दाबून दाबून नच मोठं करणार आहे. आणि लाटून केलं ना तर मग काय होतं, ते लेयर्स अशा छान पडत नाहीत त्याच्या आणि ते मग परत चपातीच होते. मग एवढं कुटाणा करून उपयोग काय, म्हणजे जसं की आपण एवढं त्याला तूप लावलं, कट केलं, मग त्याला असं गोल केलं, त्याचा काहीच उपयोग होणार नाही जर लाटून केलं तर. म्हणून मग ते अशा पद्धतीने करायचा असतो. आणि त्यानंतर मी अशा हातावरतीच भाकरीसारखं त्याला थापून घेते. तर त्याने ना खूप सुंदर लेयर्स पडतात. तुम्ही पाहू शकता आत्ताच किती छान लेयर्स पडायला लागल्यात. आणि ह्या जागी जर गव्हाच्या जागी जर आपण मैद्याच्या केला ना हा पराठा तर तो तर विचारूच नका, त्याच्यात तर खूप जास्त लेयर्स पडतात. पण मैदा आम्ही सध्या अवॉइडच करतोय, मग घरचंच गव्हाच्या पिठाच्याच मी करते हा लच्छा पराठा. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता आता मस्त तवा तापलेला आहे आणि त्याच्यावरती मी हे भाजायला टाकून दिलं. आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित असा छान भाजून घ्यायचा, तो कुठेही कच्चा राहत नाही, निबर राहत नाही किंवा असं नाही का जाड जाड तसंही काही लागत नाही, कारण प्रत्येक एक ना एक लेअर अशी सुट्टी सुट्टी होते. तुम्हाला नंतर जेव्हा मी प्लेटिंग करेल ना तेव्हा दाखवेल. तर असा पराठा ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. जर खाल्ला नसेल कधी किंवा ट्राय केला नसेल ना कधी तर तुम्ही ना फॅन होताल याचे, चपात्या वगैरे सगळं <laughs> विसरून जाताल आणि पराठेच करताल असे. तर असा लच्छा पराठा मी आता केलेला आहे आणि त्याला ना दोन्ही साईडने तूप लावून व्यवस्थित भाजून घ्यायचं. कमी गॅसवरती भाजायचे, म्हणजे जेणेकरून ना ते आतल्या ज्या लेयर्स आहेत ना, बाहेरच्या ज्या लेयर्स आहेत त्या तर भाजल्याच जाणार आहेत, पण ज्या आतल्या लेयर्स आहेत ना त्या पण अशा छान शिजल्या गेल्या पाहिजे. म्हणजे आतून त्याला वाफेवरतीच त्या अशा छान पकल्या गेल्या पाहिजे म्हणू शकता आपण, हिंदीतून म्हणते मी. तर अशा मस्त छान त्याला असं वाफेवर त्या शिजल्या ना तर मग त्या कच्च्या लागत नाहीत. आणि जर ते कम फुल गॅसवरती आपण भाजलं तर आतमधून प पराठा पूर्ण कच्चा राहतो. तसं तर सगळ्या लेयर्स माझ्या भाजून झाल्या होत्या आणि कमी गॅसवरती मी त्याला छान भाजून घेते. आणि आता आपण करूया प्लेटिंग. तर हॉटेल स्टाईल तर नाही करत आहे मी, नॉर्मल आपण घरी जसं प्लेटिंग करतो तसंच करते. तर कांदा घेतला आहे मी उभा चिरलेला, म्हणजे हाफ मून आपण म्हणतो तसा चिरला आहे मी. लिंबू ठेवले आणि त्यानंतर भाजीची मी प्लेटिंग करते, म्हणजे भाजी वाढते. तर मस्त असे पनीरचे तुकडे आणि कसं पनीर मी जास्त घातलं आहे ना त्याच्यामुळे पनीर पण भरपूर आहे त्या भाजीत. असं नाही आहे की खूप जास्त ग्रेव्ही वगैरेच आहे. तर हॉटेलमध्ये गेल्यावर ते एवढं पनीर देत पण नाही, ते दोन दोन तुकडे देतात आणि तेच आपल्याला टेकून टेकून आपण तिथं खातो आणि तरी त्यांना एवढे पैसे देऊन येतो. पण मग एक ती पण एक एन्जॉयमेंट तो पण वेगळाच असतो आणि घरी बनवण्याचा तो पण वेगळाच असतो. तर मस्त भाजी तुम्ही बघा किती रसरशीत असे छान भाजी दिसते, त्याचे मस्त असं तेल तूप आहे ना ते असं मस्त तर्रीसारखं आलं आहे आणि हॉटेलमध्ये असताना तसंच. आणि त्यानंतर मी ना मस्त फ्रेश क्रीम ह्याच्यावरती घातली आणि भाजी गरम आहे ना तर ती क्रीम पण मस्त अशी वितळायला लागली ना त्याने तर अजूनच ते दिसायला भारी दिसत होतं. आणि त्यानंतर येतो आपला लच्छा पराठा.
तर तुम्ही पाहू शकताय किती सुंदर लेयर्स झाल्यात. आणि ते पराठा ना कधी पण वाढताना असा जरासा असं कुस्करून वाढायचा, म्हणजे त्याच्या लेयर्स ना अशा निघतात खूप छान. आणि आता मी ना एक घास तुम्हाला मोडून दाखवते. तर आता काय म्हणतात ते कच्चं तुम्ही बघू शकता, इथं कच्चं वगैरे काही राहिलं नाही आहे. आणि त्याच्यावरती ना मस्त घास मोडला आहे, त्याच्यावरती एक पनीरचा क्यूब घेतला आहे, मस्त कांदा वगैरे घातला आहे. तर मी घास जरा छोटा घेतला ना, त्याच्यामुळे त्याच्यावर कांदा नव्हता बसत, तर घास जरा मोठा घेतला तर बसला. आणि त्याच्यावरती मस्त थोडंसं असं लिंबू पिळलं आहे आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकलं आहे. त्या कांद्या आणि लिंबूवर मीठ टाकलं ना खूप छान लागतं. तसं आपण एकत्र पण करून ठेवू शकतो. आणि तुम्ही पाहू शकता किती छान असा घास आपला <laughs> रेडी झाला आहे. लगेच बघताच असं खाऊशी वाटतंय ना. तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा ही Recipe माझी. आणि ही माझी स्वतःची Recipe आहे पराठ्याची, मी काही कुठेही बघितली नव्हती, मी स्वतःच अशी बनवत असते म्हणून मी आज बनवला. तर चला, तुम्हाला जर Recipe आवडली असेल तर नक्की तुमच्या घरी तुम्ही ट्राय करून खा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की Recipe कशी झाली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.